सून चालल्यामुळं रडा लागल्यात पप्पा, काय करायचं, चेहरा लपवा लागल्यात, चेहरा लपवा लागल्यात.
चला
असू द्या, येतील की परत, एवढं काय त्यात, परत येतील, टेन्शन घेऊ नका, रडू नका. वहिनी रडा लागल्यात पप्पा.
चला चला.
Hello guys, good morning, welcome to my new blog. झालं
काय भानगड आहे मग?
काय सांगताय, डबा पण चेक करताय माझा. वा, पहिलं घरी आल्या आल्या डब्या टोपात बघायचं काय केले काय नाही, आणि आता माझा डबा पण चेक करायला आलेत.
फेकून देता येतं, खात नाही ना मग काय
कोण म्हणलं मग काय नाही सांग काय. चला चहा पिऊया. मला साडेसात वाजलेले आहेत, साहेब पसरलेले आहेत चांगलेच, चारी पाय वर करून. झालं का, आवरलं का डबा?
हम्म, हम्म, बाटली तशीच.
ओके ओके, चलो चला आता जाऊया शॉपला. जरा वातावरण वेगळं दिसते, काय होते काय माहीत. चलो जातो आणि संध्याकाळी आल्यावर तुम्हाला भेटूया.
वाट गाठायला पाहिजे. वातावरण कसलं आहे. हां हां तुम्हाला एवढं लवकर उठायचं मला म्हणलं अवघड झाली कसं काय मला समजा.
म्हणजे नऊ वाजता मी बरोबर सांगली कोल्हापूर हायवे.
एवढा काळजी पाहिजे पत्ती झाला माणसाला. बस झालं, राहू दे चला.
फक्त दादाच पाया पडतोय, वहिनी कधी पाया पडत नाही, आता पडा लागल्यात. मी सांग म्हणलं म्हणून
म्हणलं म्हणू का मुद्दाम म्हणते, मुद्दाम म्हणते ते काय ना
आयो बाबा पडत नाही सांगा मला. जाऊ दे ना.
ये बघा,
लय काय आहे तुमच्या, मी पडीन नाही तर काय बी
मग झालंच की, तिथंच सिद्ध केलं मी पडीन नाही तर काय पण करेन.
तुम्हाला काय करायचं?
त्याला काय
मान्य केलं की नाही शेवटी? मम्मी म्हणते तेच खरं ना शेवटी. हे असं एशे काय गं बापरे, मी चकते चांगलं
हळूच वाग,
हम्म.
हळूच वाग, झाप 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 वाग.
ते दाटका
आणि हे
सामान घेतलं सगळं?
ते दाटका त्याच्यावर
होय होय.
हा
तू शेंगदाणा सोलणार आहेस का शेंगदाणा नेते दोन्ही किलो?
नाही सुलती मी सांगणार ते पच्च्या भऱ्याने.
परत नाही ते. चल बाकी काय दिलं काय?
आंब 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 राहिलं.
ए आंबर टाक, डिकी टाक.
अरे देवा, आंब राहिलं.
डिकीत लय पिकते ग.
नाही कशा पिकतात? पिशवी टाका, पिशवी टाक.
हे आंब द्या, आंब द्या,
तुझा माहेरचा सार
सगळं द्या आंब त्यातलं
सगळं
होय सगळं
दिंडीतलं.
सगळं सगळं दे, सगळं दिलेलं आहे, सगळं आणलेलं आहे, तेवढं सगळं देऊन टाक.
खा गे विचार कर.
ए, दादा
का तसंच पाहिजे तुम्हाला, हॅ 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 हसायचं करताय.
सगळं आणलेलं तेवढं देऊन टाक.
बरं एक आमच्यातला देते चल.
कशाला?
हा बर
आज देऊ दे का हो बाप्पा, तिथे पिशवी तिथे ठेवली,
म्हणजे आम्ही काय खायचं, आम्ही काय खायचं? कोल्हापूरला एवढं असून
धर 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 लवकर.
चार
तिथे आहे पिशवी भरायला.
कोल्हापूरचा आंबा चांगला का इथला दिघंची हे जातला
ह्यात माग अडकून आहेस ना, आपदार राहतील चांगले ग.
अंगावर वजन नको म्हणतात हो.
अशीच पिकती का? बरं टाका असेल बरं.
हा आपदार राहतील ना.
अजून एखादी पाहिला तुझं.
ज्यांना
का?
ना ज्यांना
हा
ते कशाला नवरा नोकरीला आहे.
ज्यांना खायचं नाही त्यांचं मन चाललं तिथं.
ए न पप्पा बोलती कशी बघाय पप्पा.
त्यांचं त्यांचं सगळं तिकडं आणलेलं सगळं दिले का?
एक ठेवलाय आपल्याला टेस्ट बघा.
ओ पप्पा
हां,
एक बघ ठेवलाय.
बोलती कशी बघाय
दोन दिसतात,
हा
की.
दोन आहेत.
नाही.
ठीक आहे, त्यांचाच आहे.
हा हा एकच ठेवलाय की
असू दे, राहू दे, असू दे.
हे पहिला असून दिला होता का तो?
मनापासून सांगा.
नाही असू दे की मम्मी.
चांगलं तर आहे का हे?
खावा जावा तिकडं, चांगलं आहे.
चांगलं खोबरे जांब चांगलं लागतंय छान मस्त. होय खूप
पण आता पिक पिकले ना आता काय कच्चा असेल
बरं रविवारी जाणार आहे ती.
चांगलं लागतंय ते की पण.
चला आपल्याला अजून चार दिवस काढायचे बाचीला.
कुठं
भाजीला जाणार की.
त्यातलं केशरचं पहिला एखाद्या बाबा
बाई
एक दिला ते
मोबाईल घेतला का?
पप्पा केशरचा दिला एवढा एवढा आंबा दिला, छोटा मोठा दिला नाही बघा का मोठा देते नाही.
बरं देऊ का अजून एक?
हा
मोबाईल आणि चार्जिंग दिला का? घेतला का? हे बघा साहेबांचं इथं गुलू गुलू
बरे भांडे.
इकडे
चाललंय.
ए जरे भांडे दे.
आ मोठा दिला का?
हा
कशाला इथं संप मला मी काय
हा मोठा द्यायचा.
त्या त्या दोन्हीचा आहे आमरुसकर वेगळा काय.
खायचं,
होय बाय बरं खाताय का बसा खाणार बरं पडलं.
मी काय खायचं ह्यांना सगळं दिल्यावर मग फालतूगिरी. सगळं जर वहिनीच आंबा घेऊन चालले तर आम्ही काय करायचं?
अगं मोसंबी नाही की चार.
हां तसलं दे चालतंय. होय ना? ये ये इकडं शेंगिंग.
अगं पिकत नाही मग तुरट लागते बाबा. नको बाबा राहून दे बाबा.
राहू दे, जबरदस्ती कोणाला नको.
मला पण लय
आंब्यात कशाला पाहिजे होते माझं बघ.
ते घरी असलं का तसं असते, घरात असलं का, बाहेर असलं का.
अहो पप्पा
ओ बाय ओ पिल्लो
चला
देऊ टाकू द्या चार.
मग
राहू दे कशाला
बरं टाका तर दोन टाका चार म्हणताय तर तुम्ही एवढं.
नको, राहू दे राहू दे राहू दे, चल.
द्या द्या पप्पा आता एवढं म्हणताय.
मारून मुसलमान कशाला.
तोंडाला मास्क लावावे हीच श्रींची इच्छा. गारवा आहे.
त्या पिशवीत टाका ते.
ते वहिनीलाच धरणार आहे, दुसरं कोणाला नाही.
खाऊ दादा असं करता मम्मी झालं बघ कसं करते जाऊन.
चला वेळ करू नका. बाजाला आहे बाजाला नाही आवडते पहिलंच.
ए बस पप्पा घेतलाय तुमचा घेतलाय
चार्जर
पिवळे झाले त्या जमा होणार आहेत.
आणला नाही का? थांबा, सगळं तुमच्या मो चार्जिंगवरनं मोबाईल चालू होतो बा त्यांचा.
काय चार्जर आणलाय घेतलाय की पप्पा.
त्या पलीकडे पिशवी टाका
आता कसं हे वहिनीने वहिनींचा हे काय म्हणतात त्याला दादागिरी.
बाहेर काढ
बसायचं नसते, चालवायचं असते, चालू तिथवर न्यायचं असते. असं नेल्यावर बरंच चांगलं होईल. चला गँग चाललेले आहे, पप्पा रडत आहेत, डोळ पुसा.
लय उशीर,
ए पक्याला बोला.
लय उशीर काय,
उघड घे घाबरे, चालेल इकडं. हा
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
बरं जा
चष्मा तर घाल, डोळ्याला त्रास होतोय.
लई लेट. कायम यांचे सातशे पुढं हे कायम
ए चला चल चला.
पप्पांना सण होईना, पप्पा रडा लागल्यात.
काय मग परे हां मग कसं ठाव का शिरवळाचं पटापट जाऊन मोकळं होऊन वाचवते रे.
सून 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 चालल्यामुळे पप्पांचा चेहरा कासाविसा झालेला आहे, रडा लागल्यात पप्पा.
निघायलाच मागत नाही, हलायलाच मागत नाही, हलायला मागत नाही.
सून चालल्यामुळं रडा लागल्यात पप्पा. काय करायचं, चेहरा लपवा लागल्यात, चेहरा लपवा लागल्यात.
चला
असू द्या, येतील की परत, एवढं काय त्यात, परत येतील, टेन्शन घेऊ नका, रडू नका.
बाय.
वहिनी रडा लागल्यात पप्पा.
चला चला चला.
आज सुट्टी असेल.
हम्म.
पप्पाला वाईट वाटायला
आज मला सुट्टी आहे.
चला.
वाईट वाटायला म्हण.
हाय, ठीक आहे, रडायला लागलं.
वाईट वाटणारच की, बापाला वाईट वाटतं, हे असं ह्यांना वाईट वाटतंय.
हाय, गुच्छा घाल, गुच्छा हातानं नको.
चलो बाय बाय.
आणू नको मग.
बाय बाय, चला.
बाय बाय, चला ओके, टाटा बाय बाय.
सांगितलं इथं.
बसा, रडू नका. हे डोळं पुस बाप्पांचं,
हे बघा.
डोळं पुस.
बद ए बद बदुरी बोलो पद्याला, पद्याला बोलो, पद्याला बोलो.
गेलेले आहेत अशा तऱ्हेने.
अशा तऱ्हेने गेलेली आहेत महाराणी सारखं.
ते काय रडत चाललं बाप्पा, डोळं पुस जा.
काय म्हणतोयस काय? होय. जो हा टावेल.
माझा काल टावेला दुख बघू. हे झालेलं आहे यांच्या सकाळ सकाळ सकाळी सुरू झालेलं यांचं. चला, आज पप्पा जाणार त्यामुळे आपल्याला सुट्टी आहे. चलो जाऊ आता वापस चहा प्यायला, फ्रेश व्हायला. चला जेवूया. आज जेवायला आहे वांग कालवण, वांग्याचं कालवण, चपाती आणि भात. भात वर आहे, असू द्या, निवांत घे, परत जेवूया.
हो पिल्लू, एवढं खाली कशी पडली बाई?
तुम्ही फिरवला नाही काय नाही म्हणल्यावर अगं बापरा, अगं हा
एवढं खाली कशी पडली बाई? दोघं म्हणल्यावर कोणाचं हे करणार. मी नाही आज गेलो फिरवली ना बाईला, माया पिल्लूला नेली नाही आज. पाऊस येत होता, पाऊस येत होता. बरं हो, जातो मी, हो बसतो. तुमचं नको आम्हाला,
धर धरायचा त्याला, त्याला धरायचा.
आणि तुमच्याकडे येतच नाही.
अगं बाप्पा, चिडलो बाप्पा, चिडलो.
माझा मोबाईल कुठे गेला?
शेटा. चला ब्लॉगला संपूया का? ब्लॉगला संपूया. हां, ब्लॉगला संपूया का बघू. अगं बापरा, संपूया. बरं चला, जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तपतले बाय बाय कर, बाय बाय कर की, बाय बाय कर की, बाय बाय कर. हा.